राम राम मंडळी, तर आज आपण स्टार प्रवाह या वाहिनीवर नुकतीच प्रसारित झालेली मालिका म्हणजेच काजळमाया याचा 2 नोव्हेंबरचा भाग म्हणजेच एपिसोड 7मध्ये काय घडलं ते पाहणार आहोत. चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण यापुढे आपण या मालिकेचे पुढचे भाग सर्वात आधी आपल्या चॅनलवर आणणार आहोत. आजच्या भागाच्या सुरुवातीला आभा उर्वीला पुस्तक देण्यासाठी त्यांच्या घरी येते, पण दारात ललित उभा असतो व तो तिला बोलतो व तिची वाट अडवतो. म्हणजेच तो आभावर चान्स मारायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात घरातून उर्वी येते आणि काय झालं आभा असं म्हणते. आता आभा घरात प्रवेश करते. तिने उर्वीसाठी एक रहस्यमय कथांचे पुस्तक आणलेले असते. उर्वी पुस्तक पाहून खुश होते आणि आभाला मिठी मारते. इकडे ललित कॅमेरा चालू करून आभावर फोकस धरतो. आभा लायब्ररियन असल्याचा फायदा उर्वीसाठी होत असतो. उर्वी आभाचे खूप कौतुक करते. उर्वीला हॉरर स्टोरी वाचण्यात खूप रस असतो. तेवढ्यात तिथे आरुषची एंट्री होते आणि उर्वी त्याला सरप्राईज देण्यासाठी डोळे बंद करायला सांगते व त्याच्यासमोर आभाने आणलेले पुस्तक धरून डोळे उघडायला लावते. आरुषला त्या पुस्तकाचे कव्हर पाहून भीती वाटते व तो उर्वी असं जोरात किंचाळतो. हे असले पुस्तकं वाचू नकोस आता किती वेळा सांगितले मी तुला, असं आरुष उर्वीला म्हणतो. आता या गोष्टीवर आभा आरुषला समजावण्याचा प्रयत्न करते, मात्र माझ्या आयुष्यात कुठलीही निगेटिव्हिटी मला नकोय असं आरुष तिला सांगतो. त्याचबरोबर आरुष उर्वीला समोर उभा करून हे असले पुस्तकं वाचायचं खूळ कधीपासून लागलं असं विचारतो. तेव्हा उर्वी मजेत म्हणते, दादा तू एकदा वाचून तर बघ, तुझ्या बोरिंग आयुष्यात कसा स्पाइस येतो ते. आता यानंतर आरुष आभाकडे वळतो आणि आरुष आणि आभा यांची केमिस्ट्री खूप रंजक पद्धतीने येथे दाखवली आहे. आरुषच्या वाढदिवसाला आता काही क्षण शिल्लक असतात आणि इकडे चेटकीण त्या क्षणाची वाटच पाहत असते. आता आरुषच्या वाढदिवसाला 5 सेकंद उरलेली असतात. उर्वी काउंट डाऊन बिगिन असं म्हणते, तर इकडे चेटकीण तिचा तांडव सुरू करते. आरुष बर्थडे कॅन्डल फुकणार इतक्यात लाईट जाते. घराचा दरवाजा जोरात उघडलेला दिसतो आणि समोर एक वाडा आणि चेटकीण उभी दिसते. हे सर्व फक्त आरुषला दिसत असते. ती आरुषला तिच्या मादक आवाजात आरुष आरुष असं म्हणत असते आणि तिच्याकडे बोलवण्याचे हावभाव करत असते. आरुषला काहीच कळत नाही. तो एक एक पाऊल टाकत तिकडे जाऊ लागतो. घराचा उंबरा ओलांडणार इतक्यात आभा त्याला अडवते व तेव्हाच लगेच वीज परत येते. आरुषला त्याचे भान राहत नाही, कारण त्याला फक्त तो चेटकिणीचा आवाज येत असतो आणि तो वाडा दिसत असतो. मग आभा त्याला जागा करते आणि आरुषच्या डोळ्यासमोरचा तो वाडा अचानकपणे गायब होतो. आरुष थक्क झालेल्या अवस्थेत इथे आपल्याला पाहायला मिळतो. आता काका आरुषची विचारपूस करू लागतात आणि आरुषने पाहिलेले सर्व दृश्य तो काकांना सांगतो. काका पण चकित होतात. एवढ्यात उर्वी म्हणते, दादा प्रँक करू नकोस. आभा म्हणते, तू हिप्नोटाईज झाल्यासारखं चालत होतास, मी किती आवाज देत होतो.
सॉरी, तू हिप्नोटाईज झाल्यासारखं चालत होतास, मी किती आवाज देत होते तुला, पण तुझं लक्ष नव्हतं. आरुष सगळ्यांना हा माझा भास नव्हता तर मी खरंच पाहिले असं पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. आता काका त्याला आधी आपण केक कापूया असं सुचवतात आणि झालेल्या प्रसंगाची टाळाटाळ करायला लागतात. आरुष कॅन्डल फुकतो आणि केक कापतो आणि तो आभाला केक भरवणार इतक्यातच आसावरी काकी आभाला मागे खेचते आणि हा मान माझा होता आणि माझाच राहील असं बोलून केक खाण्यासाठी पुढे सरकते. इकडे पर्णिकेची आई म्हणजेच कनकदत्ता मोठ्याने तांडव करत असताना तिच्या हातातले वाद्य खाली पडते. यामुळे ती चिंतेत असते. तिला अशुभतेची चाहूल लागते आणि 300 वर्षापूर्वी घडलेले ते दृश्य तिला आठवते. आता आभा आरुषला केक भरवते, पण अजूनही आरुषचे लक्ष त्या वाड्याकडेच असते. इकडे कनकदत्ता विचारत असते की 300 वर्षापूर्वी शर्वरीमुळे अंबरीश त्या चेटकिणीपासून वाचला होता, पण आता ती पुन्हा त्याच्या आयुष्यात आली असेल का, असा प्रश्न कनकदत्ताला पडतो. इकडे काका चिंतेत असतात. घडलेला प्रकार त्यांना परत परत आठवत असतो. ते म्हणतात की ज्याची भीती होती नेमकं तेच होतंय. मी इतकी वर्ष आरुषला त्याच्या भूतकाळापासून लांब ठेवलं होतं. घडलेल्या घटनेबद्दल कोणाला काही सांगितलं नाही मी, आणि आता बरोबर 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आरुषचा भूतकाळ त्याच्यासमोर येतोय असं ते मनातल्या मनात बोलतात. काका आसावरीकडे त्या रुद्राक्षाची मागणी करतात. तिच्यासमोर हात जोडतात, खूप विनंत्या करतात, पण आसावरी ते रुद्राक्ष न देताच निवांत झोपी जाते. यानंतरच्या सीनमध्ये आपल्याला पाहू शकतो की इकडे आरुष बाहेर बसलेला असतो. त्याला घडलेलं दृश्य परत परत आठवत असतं आणि अचानक त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवत असतं असं त्याला जाणवू लागतं. पहिल्यांदा उजव्या खांद्यावर त्याला हात असलेला भास होतो, नंतर डाव्या खांद्यावर. आरुष घाबरून जातो. तेवढ्यात आभा तिथे केक घेऊन येते व आरुष, हे घडलंच कसं होतं आणि ते पण बारीच्या ठोक्याला, असं तो आभाला विचारतो. यावर आभा म्हणते, अरे लाईफ अनप्रेडिक्टेबल असतं आणि उर्वीने ते पुस्तक तुला दाखवल्यामुळे सुद्धा तू त्याच विचारात असशील. मग त्यानंतर ते दोघे एकमेकांना केक भरवतात. ललित हे सर्व खिडकीतून पाहत असतो. आभाने आरुषसाठी कविता केलेली असते. ललितला आभा आणि आरुष यांना एकत्र आलेलं आवडत नसतं. आता इथे आरुष आभाला कवितेबद्दल आणि मैत्रीबद्दल सांगत असतो. यानंतर सस्पेन्स सीन सांगायचं झालं तर आभाला घरात बर्नर जळताना दिसतो आणि ती आश्चर्यचकित होते. तिच्या हातातून तो कवितेचा कागद खाली पडतो आणि इथेच आजचा भाग संपलेला आहे. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार की आरुष टू व्हीलरवरून जात असताना वाटेत त्याला पर्णिका उभी दिसते. आरुष वाचवा मला प्लीज असे जोरात ओरडतो. आरुष त्या पर्णिकेच्या जवळ येताच जोरात ब्रेक दाबतो आभा त्याला म्हणते, आरुष तू ओके आहेस ना? यावर आरुष म्हणतो, ती बाई इथे होती. घाबरलेल्या स्वरात तो असं म्हणतो. आणि